नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या विश्वासाच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला अनेक प्रश्नाची उत्तर देणार आहे. अनेक म्हणजे एकच जो प्रश्न आहे पण तो अनेक वेळा विचारला जातो आणि तो खूप महत्त्वाचा आहे की जे नवीन लोक आहेत, जे व्हिडिओ पाहतात, व्हिडिओवरती विश्वास बसतो किंवा ह्या व्हिडिओतले काही विचार त्यांच्या मनात फिट होतात, विचार परिवर्तन होतं, आध्यात्मिक अनुभव येतात आणि साहजिकच काही समस्या असतात, ज्या समस्या घेऊन त्यांना माझ्याकडे यायचं असतं. आणि मग त्या लोकांचा प्रश्न असा असतो की तुम्हाला भेटायचं कसं किंवा ती भेटण्याची प्रोसेस कशी आहे, तुमचा वार कोणता. आणि हे सर्व सांगत असताना मला सांगण्यासाठी एक विशेष आनंद होतोय की माझी भेटण्याची जी पद्धत आहे ती पर्सनल आहे. पर्सनल म्हणजे ज्या दिवशी तुम्हाला तारीख आणि वेळ दिली जाईल त्या दिवशी आपण मला येऊन भेटायचं असतं आणि आपल्या भेटीमध्ये तिथं त्यावेळेला कोणीही नसतं, इतर कोणी नसतं, फक्त तुम्ही आणि तुम्हीच असता. आणि तुमच्यासाठी एक तास, दीड तास, शक्य झाल्यास दोन ताससुद्धा वेळ दिला जातो. जे लोक येतात त्यांना माहीत आहे की मी किती वेळ देतो. आणि मग एका दिवसामध्ये एक किंवा दोनच मिटिंग आम्ही घेत असतो आणि या मिटिंगमध्ये तुमचं अशी सखोल चर्चा केली जाते, तुमचं शंका निरसन करून केलं जातं, तुमचं पूर्ण ऐकून घेतलं जातं, त्याच्यावरती सोल्युशन काढलं जातं, एवढंच काही शक्य होईल तेवढं त्याच्यावरती उपाय देखील केले जातात. हे असं करण्याच्या पाठीमागं कारण असं आहे की प्रत्येक व्यक्तीला असं वाटत असतं की माझ्या समस्या कोणीतरी पूर्ण ऐकून घ्याव्या आणि त्याचं पूर्ण निराकरण करावं, खोलात जाऊन ते पाहावं आणि पूर्णपणे त्याचं जे काय आहे ते मला सांगावं. आणि अशा लोकांना असं ठिकाण कुठंच मिळत नाहीत. थोड्या वेळासाठी वेळ दिला जातो आणि लगेच तिथून घालवलं जातं. आमच्या इकडच्या भागात तरी काही असे कुपन आहेत, कुपन कार्ड फाडायचं, लाईनला बसायचं, नंबर आला की आत जायचं, ती व्यक्ती म्हणते हां ठीक आहे चला ही घ्या कुंकू, ही घ्या हळद किंवा चला जावा, हा घ्या मंत्र, पाठवून देते. आणि अनेक वेळेला ह्या बिचाऱ्यांच्या मनामधले प्रश्न तसेच राहून जातात, व्यवस्थित बोलता येत नाही, निराकरण करता येत नाही, चूक बरोबर शोधता येत नाही आणि असे लोक नाराज होऊन जातात. आणि या सर्वांना अनुसरून माझ्या गुरूंनी मला आदेश दिलेला आहे की कोणत्या प्रकारचा बाजार नाही भरवायचा.
आणि हा बाजार भरवत नसल्यामुळं मी प्रत्येकाला पर्सनल वेळ देत असतो आणि यामुळंच सर्वांची तक्रार अशी येते की आम्हाला नंबर लवकर येत नाही. कधी कधी एक वर्ष देखील काही काही लोकांना झाले, सहा महिने झालेत, कमेंट्समध्ये तुम्ही वाचत असाल. परंतु मी माझं तत्व बदललं नाही. मी विचार काय करतो की माझ्याकडे येणारा माणूस खुश होऊन गेला पाहिजे, आनंदी होऊन गेला पाहिजे, मन मोकळं करून गेला पाहिजे, त्याच्या समस्येवरती उपाय झाले पाहिजेत, निराकरण झालं पाहिजे. तो इतक्या लांबून येतोय किंवा जवळून येऊ दे किंवा लांबून येतोय अशी काय अडचण नाही, परंतु येतोय, काही आशा घेऊन येतोय आणि त्याला आपण वेळ दिला पाहिजे, या आशेनं मी हे करत असतो. परंतु आज आपल्या सर्वांची जी तक्रार होती की मला आम्हाला वेळ मिळत नाही, वेळ मिळत नाही, यासाठी मी आजपासून तुम्हाला सांगू इच्छितो की ज्यांना कोणाला यायचं आहे त्यांनी या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून वेळ घ्या. यासाठी ही जी मीटिंग असते ही केवळ मीटिंग नसून या मीटिंगमध्ये समस्यांचं निराकरण करण्याचा प्रयत्न केला जातो, शक्य होईल तेवढं निराकरण देखील केलं जातं. त्यामुळं याची एक अल्प फी असते, ही फी भरून आपण यायचं आहे. परंतु माझा दावा आहे की आपण माझ्याकडे आल्यानंतर आनंदी आणि खुशच होऊन जाल, कारण मी तुमचं बोलणं ऐकून घेतो, वेळ देतो, निराकरण करतो, हे सर्व होत असतं. आणि मग लोकांना जे <coughs> नंबर येत नाहीत लवकर, यासाठी आजपासून आपण हे करतोय की मग मलाच थोडा त्रास होईल इतर सर्व व्यापातून, जसं की M P S C U P S C विद्यार्थी आहेत त्यांना मार्गदर्शन करत असतो, शालेय विद्यार्थी आहेत ज्यांना शाळेतल्या समस्या आहेत त्यांना मार्गदर्शन करत असतो, अनेक लोक विचारामध्ये गुरफटलेले आहेत त्यांना मार्गदर्शन करत असतो, अनेक ठिकाणी व्याख्याने देत असतो, अनेक अशा कामातून मी व्यस्त असल्यामुळं लोकांना इतका वेळ देणं शक्य होत नाही. परंतु मी आजपासून हा प्रयत्न करणार आहे की तुम्हाला जास्तीत जास्त वेळ दिला जाईल. दिवसभरामध्ये तीन चार पाच लोक कसे घेता येईल हे मी पाहणार आहे. तर ज्यांना कोणाला येऊन भेटायचं आहे, काही समस्या असतील, तुम्ही निश्चिंत होऊन या. आणि यासाठी हा जो फोन नंबर दिलेला आहे इथं कॉन्टॅक्ट करा आणि याची एक अल्प फी असते. कारण पहा, आज मला नाही वाटत की तुम्हाला दीड तास दोन तास, काही काही लोकांना मी तीन तास वेळ दिला आहे. एवढा कोणी वेळ देऊ शकत नाही, एवढा वेळ मी तुम्हाला देतोय. आणि तुमचं पण एक दायित्व बनतं की आपण कोणतीही गोष्ट मोफत घ्यायची नाही, मोफत द्यायची नाही. त्याचं एक थोडंसं मूल्य दिलं की कोणतीही गोष्ट फळास येत असते. आणि म्हणूनच या मीटिंगची फी अल्प फी आहे आणि यामध्ये आपल्या सर्व समस्या ऐकून घेतल्या जातील. त्याचबरोबर आपलं जे ध्यानधारणा योग शिबिर आहे दर महिन्याला असतं, यामध्ये अनेक समस्यांचं निराकरण होतं, लोकांचे खूप चांगले अनुभव आहेत. अंगात येणाऱ्या वाऱ्यापासून, दुष्टशक्तीपासून ते दैवी शक्ती संपादन करेपर्यंत, सुरक्षा कवच तयार करेपर्यंत, आध्यात्मिक लाभ होण्यापासून मानसिक लाभ होण्यापासून ते शारीरिक लाभ होण्यापर्यंत हे शिबिर अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि हे शिबिर दर महिन्यामध्ये असतं, दर महिन्याच्या रविवार असतं. याची फी दीड हजार रुपये असते आणि आत्ताचं शिबिर एकतीस बारा दोन हजार तेवीस रोजी आहे. तसंच ज्या नवयुवकांना, भरकटलेल्या नवयुवकांना आपल्या जानेवारी महिन्याच्या शिबिराला यायचं आहे त्यांनीसुद्धा आपलं रजिस्ट्रेशन आत्तापर्यंत करा, आत्तापासूनच चालू करा या नंबरवरती. आणि हे नवयुवकांचं जे शिबिर आहे ते पूर्णपणे निःशुल्क असेल, त्याचा एकही रुपये फी घेतली घेतली जाणार नाही. तरी आपण याची नोंद घ्यावी, निशंक होऊन या, आपल्याला योग्य मार्गदर्शन केलं जाईल आणि जे जेवढं शक्य होईल तेवढे मी आपलं निराकरण करण्याचा प्रयत्न करतोय. कारण Sanatan Satya या चॅनलमध्ये जे व्हिडिओ असतात, जे माहिती दिली जाते, हे केवळ तुम्हाला माहिती देणं हा उद्देश नसून तुमच्या जीवनात, दैनंदिन जीवनात, रोजच्या जीवनात ज्या काय अडीअडचणी येतात, आध्यात्मिक जीवनात ज्या काय अडीअडचणी येतात किंवा मानसिक जीवनामध्ये सुद्धा ज्या काय अडीअडचणी येतात, यातून तुम्ही सुटलं पाहिजे, त्याचा काही लाभ झाला पाहिजे, या उद्देशानंच माझी.